आला त्या शांतीच्या सुनचा मेसेज, तिचा सातवा महिना आहे तर वट्टी भरायला जायचे. तू बी संगत चल की आणि बघ की बाया मला तिथं कायम नाहीत काय नाही ती. त्या शांतीच्या पोराचं लग्न तुमचं लग्न झाल्याच्या नंतर दोन वर्षाला झालं. हे ग दोन वर्षात त्याला आहे की ना दुसरं लेकरू होय. तुम्ही कवा हो तिथं ग? तुमचं तुम्हाला सरनाचले बाबू शोना करत बसल्या. अगं मी देवाच्या घरी जाण्याच्या आधी आहे की ना नातवाचं तोंड बघू द्या ग मला. तुमच्या लग्नाला पाच वर्षे झालेत ग आणि करिअर करिअर म्हणाल्या आणि लोक आहे की नाही करिअर करून लेकर करायलेत की नाही? सासूबाई तुम्ही आधी म्हणता अरे मी देवा घरी जाण्याच्या आधी लग्न कर र. मग म्हणता अरे मी वरी जाण्याच्या आधी आहे की नाही लेकरू होऊ दे र, नातवाचं तोंड बघू दे र म्हणता. मग काय म्हणता अरे त्या नातवाचं लग्न कर र, मी हाव तोवर म्हणता. तुम्ही काय वरीच जायना. अगं लोक मला आहे की नाही बाहेर तोंड काढू देण्याचे आहेत. बाया म्हणाल्या तर माय काय झालं का माय तुमच्या सुनाला लेकरू का होईना चले, काय सांगू मी त्याला. राजा एकटाच आहे ग, होऊ द्या माझ्या डोळ्यात देखत आहे की नाही लेकराचं तोंड बघू द्या मला. हे घ्या सासूबाई लेकरू. हे कोण होय माय? तुम्हीच म्हणले की तुम्ही लेकर करा आम्ही सांभाळतो, तर तुम्ही आहे की नाही हे माझ्या बहिणीचं लेकरू आहे, तुम्ही आहे की नाही हे सांभाळा. आता दहा दिवस तुमचा आता डेमो पिरियड आहे. तुम्ही जर पलटले तर मी काय लेकराला म्हणू काय आजी पलटली बापा जाय माझ्या पोटातून. <laughs> नाही नाही माझ्या बहिणीचं लेकरू आहे, दोन तासासाठी खेळायला आले. नाही नाही एका तासासाठी, अर्ध्या तासासाठी. चला चला चला.